धनंजय गबणे सर, ग्रंथालय विभाग प्रमुख यांना अशी विनंती आहे की त्यांनी आपलं अध्यक्षस्थान ग्रहण करावं. त्याचप्रमाणे आजच्या अतिथी व्याख्यानाचे प्रमुख वक्ते डॉक्टर रक्षित बागडे सर, मनसाराम पटोळे महाविद्यालय गणेशपूर यांना सुद्धा अशी विनंती आहे की त्यांनी आपलं स्थान ग्रहण करावं. त्याचप्रमाणे डॉक्टर सुनंदा देशपांडे मॅडम, वाणिज्य विभाग प्रमुख यांना सुद्धा अशी विनंती आहे की त्यांनी आपले प्रमुख पाहुण्यांचं स्थान ग्रहण करावं. त्याचप्रमाणे डॉक्टर हाडगे मॅडम, वाणिज्य विभाग यांना सुद्धा अशी विनंती आहे की त्यांनी सुद्धा आपल्या प्रमुख पाहुण्यांचं स्थान ग्रहण करावं. यानंतर मान्यवरांचं स्वागत आपण करत आहोत. त्यासाठी मी मान्यवरांचं स्वागत करण्यासाठी चंद्रहास खंडेराला अशी विनंती करतो की त्यांनी आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष डॉक्टर धनंजय गबने सर यांचं पुष्पगुच्छ देऊन स्वागत करावं. झाड झाड. त्याचप्रमाणे आजच्या कार्यक्रमाचे प्रमुख वक्ते डॉक्टर रक्षित बागडे सर यांचं स्वागत करण्यासाठी मी आमंत्रित करतोय साहिल बोर्डे याला की त्यांनी डॉक्टर रक्षित बागडे सरांचं स्वागत करावं. त्याचप्रमाणे आजच्या कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे म्हणून लाभलेल्या डॉक्टर सुनंदा देशपांडे मॅडम यांचे स्वागत करण्यासाठी मी आमंत्रित करतोय कोमल निर्वाणीला की तिने मॅडमचं स्वागत करावं. त्याचप्रमाणे आजच्या कार्यक्रमाला प्रमुख पाहुणे म्हणून लाभलेल्या डॉक्टर हाडगे मॅडम यांचं स्वागत करण्यासाठी मी आमंत्रित करतोय जतीन पंचबुद्धे याला की त्यांनी मॅडमचं स्वागत करावं. आज आपल्या समर्थ महाविद्यालयामध्ये अर्थशास्त्र विभाग आणि वाणिज्य विभाग यांच्या संयुक्त विद्यमाने आपण या ठिकाणी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा ग्रंथ the प्रॉब्लेम ऑफ रुपी या ग्रंथाचे शताब्दी वर्ष आपण या निमित्त या ठिकाणी आपण अतिथी व्याख्यानाचे आयोजन केलेलं आहे. आणि या व्याख्यानात या व्याख्यान करण्यामागचा उद्देश हा आहे की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी जो ग्रंथ लिहिला त्यामध्ये रुपयाची समस्या आणि त्याचं सोल्युशन, त्याच्यावर त्याच्यावरची त्याच्यावरचं सोल्युशन काय आहे हे त्या ग्रंथामध्ये सांगितलेलं आहे. आणि हे जनसामान्य विद्यार्थ्यांना आणि समाजातील घटकांना माहिती व्हावं यासाठी म्हणून या अतिथी व्याख्यानाचं आयोजन करण्यात आले. या अतिथी व्याख्यानासाठी प्रमुख पाहुणे म्हणून लाभलेल्या डॉक्टर सॉरी यानंतर उपस्थित पाहुण्यांचं परिचय करून देण्यासाठी मी आमंत्रित करतो डॉक्टर संगीता हाडगे मॅडम यांना की त्यांनी उपस्थित पाहुण्यांचा परिचय करून द्यावा.
धन्यवाद जांभूळकर sir. The प्रॉब्लेम ऑफ रुपी ग्रंथाच्या शताब्दी वर्षानिमित्त आपल्या महाविद्यालयात आयोजित व्याख्यानाचे प्रमुख वक्ता प्राध्यापक डॉक्टर रशिक रक्षित मदन बागडे सर यांचा थोडक्यात परिचय. डॉक्टर रक्षित बागडे सर सध्या Mansaram Padole arts commerce arts college, Ganeshpur, Bhandara येथे कार्यरत आहे, सहाय्यक प्राध्यापक या पदावर. त्यांचा टीचिंग एक्सपिरियन्स, त्यांचं पी जी लेवलला त्यांनी शिकवण्याचं काम केलं दोन हजार दहा ते तेरा Department of Economics, R T M Nagpur University. नंतर आहे टीचिंग you जी लेवलचा त्यांचा अनुभव आहे दोन हजार दहा ते चौदा Department of Economics, V N G C Nagpur. Teaching U G level दोन हजार चौदापासून ते Mansaram Padole arts com arts college, Ganeshpur येथे कार्यरत आहे. असं बहुआयामी व्यक्तिमत्व आमच्या महाविद्यालयाला आज वक्ता म्हणून मिळालेलं आहे, याचा आम्हाला अभिमान आहे. सरांचा परिचय बराच मोठा आहे, जितका मला शक्य होईल तितका मी थोडा कमी याच्यामध्ये सांगण्याचा प्रयत्न करते. सरांचा पीएच डीचा विषय आहे जागतिकरणाच्या संदर्भात डॉक्टर आंबेडकरांच्या भारतीय शेतीविषयक आणि आर्थिक विचारांचे मूल्यमापन. त्यांचा एम फिलचा विषय आहे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या आर्थिक विचारांवर गौतम बुद्धांच्या तत्वज्ञानाचा प्रभाव. त्यांचा M A Economics, P G T T, R T M Nagpur युनिव्हर्सिटीमध्ये झालेला आहे. ते नेट परीक्षा दोन हजार नऊ मध्ये पास झाले जूनमध्ये. त्यांना मेडल अवॉर्ड मिळालेला आहे, पाच गोल्ड मेडल. सगळ्यांनी टाळ्यांनी बाजूला. आणि ते फर्स्ट इन युनिव्हर्सिटी एक्झामिनेशनमध्ये M A doctor Baba doctor Ambedkar thought याच्यामध्ये त्यांना पाच मेडल मिळाले, बरोबर सर? त्यांचा एम ए आहे डॉक्टर आंबेडकर थॉटमध्ये आर टी एम युनिव्हर्सिटी नागपूरमध्ये, M A Sociology, R T M Nagpur University Nagpur. त्यांचं नंतर त्यानंतर पब्लिकेशन ऑफ बुक्स त्यांचे सहा आहेत. पहिलं पुस्तक पहिलं आहे डॉक्टर आंबेडकरांच्या आर्थिक चिंतनावर बुद्ध तत्वज्ञानाचा प्रभाव. दुसरं आहे जागतिकीकरण आणि आंबेडकरांचे शेतीविषयक तत्वज्ञान. तिसरं आहे मुक्त आर्थिक धोरण आणि डॉक्टर आंबेडकरांचे तत्वज्ञान. चौथं आहे ग्रामीण अर्थव्यवस्था आणि सामाजिक बदल. पाचवा गौतम बुद्धांचे आर्थिक विचार. सहावं Economics thought of the Gautam Buddha, Mahatma Gandhi व्यक्ती आणि विचार. तिसरा आहे भारतीय संविधान आणि सर्वसमावेशकता. चौथा आहे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जीवन आणि कार्य.